मानव व मानवेतर प्राण्यांची सेवा करणे हाच खरा धर्म आहे. याच तत्वावर वसा ही संस्था अमरावतीमधील शॉक लागलेले किंवा अपघातामध्ये जखमी झालेल्या गाई, म्हशी, कुत्रे, मांजरे, माकड, हरिण, काळवीट, मुंगूस आणि पक्षी यांच्यावर उपचार करून त्यांना अभय देण्याचे कार्य निरंतरपणे मागील बारा वर्षापासून करीत आहे. तर व्हिजन इंटेग्रिटी डेव्हलपमेंट असोसिएशन ही संस्था तळागाळातील निराश्रित, निराशाग्रस्त व निशक्त बांधवांच्या उन्नतीसाठी मागील नऊ वर्षापासून समाजाभिमुख कार्यात अग्रेसर आहे. दोन्ही स्वयंसेवी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सायंकाळी सहा वाजता वैराग्यमूर्ती कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या जयंतीचे औचित्य साधून त्यांनी सांगितलेल्या दशसूत्रीचे पालन करीत वसा येथे उपचार घेत असलेल्या एकूण अठ्ठ्याऐंशी जखमी मुक्या प्राण्यांना पोटभर अन्नदान करून आगळ्या वेगळ्या स्वरूपात संत गाडगेबाबा यांना अभिवादन करीत त्यांची जयंती साजरी केली. यावेळी कार्यक्रमाला विडाचे अध्यक्ष प्रितेश कुमार वाघमारे, महासचिव शेख नुरुद्दीन, कोषाध्यक्षा अंकिता वाघमारे, कार्यकारिणी सदस्य सचिन शेरेकर, जया वाघमारे, कांचन सोळंके आणि गौरव सोळंके, तर वसा संस्थेचे डॉक्टर सुमित वैद्य, निखिल फुटाणे व टीम वसाचे इतर सदस्य उपस्थित होते. तर वसा संस्थेचे अध्यक्ष शुभम सायंके यांनी संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त जखमी मुक्या प्राण्यांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल विडा संस्थेचे संस्थाध्यक्ष प्रितेश कुमार वाघमारे यांनी त्यांचे आभार मानले. Vidarbha news bureau, Amravati.